नमस्कार, अ, आपण मार्केट व्ह्यू बघतोय उद्या सहा मार्चसाठी. तर पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये बावीस हजार तीनशे पन्नासचा एक रेजिस्टन्स आहे. मार्केट बरोबर रेजिस्टन्सवरच क्लोज झालेला आहे. त्यामुळे बावीस हजार तीनशे पन्नासच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि बावीस तीनशे पन्नासच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या सहा मार्चसाठी अठ्ठेचाळीस हजार चारशेचा एक सपोर्ट आहे या ठिकाणी आणि जर मार्केट अठ्ठेचाळीस चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि अठ्ठेचाळीस चारशेच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपण काल बी टी एस टीमध्ये सेन्सेक्स चौऱ्याहत्तर हजार तीनशेचा कॉल दिला होता पंच्याण्णव रुपयाला आणि इथं तुम्ही बघता की इथं तीनशे अठ्ठावन्न रुपये तीस पैसे इतक्या वरती तो गेलेला आहे. आणि यामध्ये रिटर्न्स जर जर विचार केला तर एकोणीसशे रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे आणि एकोणीसशे रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर पाच हजार दोनशे सहासष्ट रुपयाचं प्रॉफिट आहे, म्हणजे दोनशे सत्याहत्तर टक्के रिटर्न्स आपल्याला यामध्ये मिळालेले आहेत आज बी टी एस टीमध्ये. अतिशय चांगलं रिटर्न्स मिळतं ह्या बी टी एस टीमध्ये. आणि आज आपण कॉलच दिलेला आहे चौऱ्याहत्तर हजार नऊशेचा एकशे आठ रुपये नव्याण्णव रुपयाला. तो उद्या बघूया आपण काय होतं इथे. तर आता येणारी बॅच आपली सहा मार्चपासून चालू होते, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. धन्यवाद.